महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण महाराष्ट्र क्रांती न्यूज इम्पॅक्ट बातमी प्रसारित होताच अधिकारी पोहोचले घटनास्थळी. जामूनपाडा शाळा दुर्घटनेची घेतली तात्काळ दखल. कळवण तालुक्यातील कोसवण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जामूनपाडा येथील जिल्हा परिषद शाळेची एक वर्गखोली रविवारी अचानक कोसळून मोठी दुर्घटना घडली. सुदैवाने रविवार असल्याने विद्यार्थ्यांची उपस्थिती नसल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र शाळेच्या जीर्ण अवस्थेने प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला होता. या घटनेबाबत ग्रामस्थांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे तक्रार केल्यानंतर आज सकाळी दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी बातमी प्रसारित करण्यात आली. बातमी प्रसारित होताच प्रशासन खडबडून जागे झाले असून सहाय्यक बीडीओ वंदना सोनवणे व गट शिक्षणाधिकारी महाले यांचे मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी करून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. लवकरच नवीन वर्गखोल्यांची उभारणी करण्यात येणार असून तोपर्यंत विद्यार्थ्यांचे वर्ग पर्यायी सुरक्षित जागेत भरविले जातील अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच ग्रामस्थांनी वर्गखोल्यांच्या धोकादायक स्थितीबाबत तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी तात्काळ नवीन वर्गखोल्यांच्या निर्मितीच्या सूचना प्रशासनाला दिल्या होत्या. त्यानुसार डिसेंबर महिन्यातच वर्क ऑर्डर करण्यात आली असून येत्या काही दिवसात कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र काम सुरू होण्याआधीच ही दुर्दैवी घटना घडली. घटनेची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी माजी सभापती विजय शिरसाट व सुदाम भोये यांना तात्काळ घटनास्थळी भेट देण्याच्या सूचना दिल्या. तसेच गट शिक्षणाधिकारी व बीडीओ यांच्याशी संपर्क साधून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेष काळजी घेण्याचे निर्देश दिले. यावेळी गट शिक्षणाधिकारी महाले यांचे मार्गदर्शनाखाली विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख वाघ, ग्रामसेवक सरपंच संदीप भोये, माजी सभापती विजय शिरसाट, माजी सरपंच गांगुर्डे, सुदाम भोये यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या बातमीची थेट प्रशासनाने दखल घेतली असून आता प्रत्यक्षात काम कधी सुरू होते याकडे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.